लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत टाकरखेडा निवासी श्री देवरावजी डोळस ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये लहानुजी स्वानुभवावरती भरपूर मुलाखती आलेल्या आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव देवराव विठ्ठलराव डोळस, टाकरखेडा.
हो, टाकरखेडा. तर तुम्ही जो डवऱ्याचा प्रसंग आहे, डवऱ्याचा बाबाजीचा, डवऱ्याचा प्रसंग सांगा.
हो हो. आम्हाला खोडके साहेबांना डवऱ्याला सांगितलं होतं भाड्यानं.
बरं.
माझ्याकडे जोडी होती.
हो.
मग 7 एकर वावरायचे. तर बाबाजी त्याच्याकडे डवऱ्याला या म्हणे. आता म्या म्हटलं चांगला माणूस कोणता सांगावा बा, चांगला इमानदार माणूस पाहिजे म्हणून वासुदेवराव देशमुख चांगला एक माणूस होता.
हो हो.
मग त्याला डवऱ्याला सांगितलं.
बरोबर. हो हो
दोघंही माणसं आम्ही डवऱ्याला गेलो. गेल्यानंतर डवरे सुरू केले.
हो
सुरू केल्यानंतर चालले डवरे. मग आपल्याला तहान लागते, त्या वक्ती आम्ही थोडंसं बसलो. तर बसल्यानंतर बाबाजी काय म्हणते, तो सेवक कोण होता, नामदेवराव. नामदेवराव नामदेवराव म्हणे वो उसको बोलाव म्हणे. आमच्यापाशी नामदेवराव आले. मग आम्हाला म्हणजे नामदेवराव तुम्हाला बाबाजी बोलावते. म्हटलं आम्ही काय केलं, आम्ही काहीच ते नाही केलं म्हटलं बाबा, पण बोलावते म्हणे तुम्हाला. मी म्हटलं तू जाय. तो म्हणे तू जाय. वासुदेवराव म्हणे तू जाय. मी म्हटलं तुम्ही जा. नाही म्हणे तूच जाय, तू हे भाडं घेतलं आहे. गेलो मग नमस्कार केला बाबाजीनं. नमस्कार केला आणि बाबाजीनं मला एक असे आंधळीभर पेढे दिले. मग झालं. मग मी आपला नमस्कार केला आलो. तो म्हणे काका मग मी आलो, मी गेलो तर मला भेटले ते पेढे. मी म्हटलं तुझ्या भाग्यात नाही आहे. मग अधिक नामदेवरावला पाठवलं, उसको बी बोलावा म्हणे. मग त्यालाही दिले, त्यालाही दिले पेढे आंधळीभर. मग आम्ही दोघांनी इतकं खाणे होते काय. मग डवरे चालले. चालता चालता आम्ही मग ये मग आनंदाने डवरे वाहिले, आनंदाने वाहिले.
हो.
मग संध्याकाळच्या पारी डवरे सोडले. मग आता डवरे म्या म्हटलं बा तिकडून असं त्या वक्ती पान्ना होत्या, काही सडक्या थोड्या होत्या.
हे गोरक्षांच्या वावरातली गोष्ट आहे का महादेवरावच्या
मग
हे नाही, ह्या
वावरातली?
हो, ह्या बाबाजीच्या वावरातली
हो हो हो,
आपल्यात जिथं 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 मंदिर तिथं.
हे जे आहे आता संस्थांमध्ये नाही काय, या वावरातली गोष्ट बाई.
बरोबर, त्या वावरातली गोष्ट होय. हो बरं.
हो. तर मग मग डवरे तू घेऊन जाय म्हटलं. तर मग मी डवरे घेऊन मग एकटं चाललो. बाबाजी काय म्हणते, नामदेवराव उसको बोलाव. तर बाबा नामदेवरावला मग काय बोलावलं नाही, मी गेलो. बाबाजीने मला सरे कपडे दिले, धोतर दुपट्टा टोपी देऊन दिलं. मग मी चालला आलो. <laughs> मग संध्याकाळी म्हणे का तू बोलला मग जमलं का म्हणे. मी म्हटली भाडंच घेत नाही आता, मला कपडे भेटले हे भेटलं. मग
कपडे कायच्याबद्दल दिले तुम्हाला? पाणी आला होता का पाणी?
दुसऱ्या दिवशी सांगतो ना मग गोष्ट.
हा
मग दुसऱ्या दिवशी गेलो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही डवरे वाहिले. मग डवरे वाहिल्यानंतर मग पाणी आलं. पाणी आल्यानंतर काय झालं, मग डवरे त्या पाण्याच्या अगोदर बाबाजी काय म्हणते, उसको बोलाव, उसको बोलाव म्हणते, म्हणजे वासुदेवरावले.
हो
मग वासुदेवरावले कपडे दिले, तोही खुश झाला. मग असे ते बाबाजी केलेलं आहे.
हो
आणि ते खंडाराची गोष्ट सांगू काय, ते खंडार कडूच्या इकडे देवांजी होते.
हो हो, सांगा सांगा.
मग बाबाजी पहिले कडूलेच सांगे का बाबा पेरणं धर तू. मग कडूनं धरलं म्हणजे सर गाव धरे. मग एक दिवस खंडारले काय म्हणे, त्याचं वावर पडीतच राहे, त्याची सोय नाही रे, 7 एकर वावर होतं, माया वावरापाशीच होतं. मग त्याला म्हणे भाऊजी काय म्हणे, तू पेरणं धरणं. भाऊजी म्हणे लोकाचे नाही धरलं नाही तो धर म्हणे, नाही माझ्या घरापाशीच घर आहे त्याचं इथं खंडाराचं. मग तो म्हणे काका उद्या पेरणं आहे. मग म्हणे म्या म्हटलं काही हरकत नाही. माणिकराव परधानाला त्यानं भाड्यानं सांगितलं, मायापाशी जोडी होती. मग आम्ही घरच्या सरक्या पाणी सरकीला माती लावून गेलो. झालं गेलो. मग आम्ही लोक काय म्हणे बाहेर लागायची म्हणे ऊन तपून राहिले लोक, पेरणं नाही धरत, करूच नाही, तुम्ही कसे धरून राहिले, आम्ही काय सांगतो बाबाजीने सांगितलं म्हणून. त्यानं 7 दिवसात त्याचं 7 एकर वावर पेरलं. म्या माझ्या तिथंच वावर होतं ते पेरलं. आम्ही दोघं बरोबर जाऊन दोघं बरोबर येऊ झालं. मग आमचं पेरणं झाल्यावर तिकडे अंबादास भालतडकाची जमीन आहे, सगळ्या लोकांची, कोणच नाही पेरलं. झालं मग मेरूक झाला, झालं लागलं पाणी. पाणी लागल्यावर पाण्यानं ते काय झालं, पहिलं दुसरं एकदम झालं. त्या पाण्यानं आमची सरकी निघून आली. अंबादास भालतड काही वावरात गेला नाही, तो म्हणजे मोठा कास्तकार होता, भालच्यांचंही होतं. झालं मग गेले नाही. मग लागला पाऊस सुरू. पहिले खूप झड्या राहील, 15-15 दिवसच्या झड्या. त्या डाबरीपासून तिकडे जाता ये नाही. मग गेले डाबरीपर्यंत का वापस, गेले डाबरीपर्यंत का वापस. मग ह्या काही गेला का का म्हणे माझ्या डाबरीपासून खूप पाऊस आहे, जाता येत नाही. मग ह्या डायरेक्ट चालला गेला, त्याचं वावर आमच्या वावर त्या पलीकडेच आहे. गेलं पाहिजे तर आमची तशी लागली पहिली. तो म्हणे माय कसं येईन, कसं कवा पेरलं, ते झोपीत पेरलं काय. मग माही दिसलं. मग तो आला खंडारा म्हणे का वावर कवा पेरलं, तर म्हणे आम्ही अगोदरच पेरलं उन्हाळ्यात. मला सांगितलं नाही राजा म्हणे जरासं तुले भावाजीनं सांगितलं, करून नाही सांगितलं, तुला सांगितलं. मग त्या सांगायचा लागत तो म्हणे मी काय सांगू, माझं पडीत राय, 60 रुपयाला मीच घेऊन बैल तयार राहिले ते वावर.
हो.
म्हटलं मी कसं सांगू. मग त्याचं खूप पिकलं आम्हाला वावर आणि यायचं मग यायला काही उत्पन्न तेवढं झालं नाही. मग त्याचं वावर ते उत्पन्नाच्यामुळं त्याला ह्याला डिमांड आलं, ते खपलं. मग तो विकलं अमरावतीला, पोरगा नोकरीवर लागला, संजय भाऊ तीरथकरनं त्याला नोकरीवर लावून दिलं. तो तिथंच अमरावतीला हे झाला, त्याचं चांगलं झालं. पावर असं आहे बाबाजीचे का.
गणेशराव खंडारचे वडील.
हा हो, सीतारामजी खंडार, बरोबर.
सीतारामजी खंडार.
त्यांचे चिरंजीव रमेशराव खंडारची मुलाखत झाली आहे आपल्या चॅनलवर.
हो
हो. तर दाजी, तुम्ही जे काही लहानुजी बाबांनी तुम्हाला जे शेती कामामध्ये जे सहाय्य केलं, कपडे दिले, त्याच्यानंतर तुम्ही वाही केली आणि इमान इतबारे कामं केले, त्या काळातल्या ज्या आठवणी सांगितल्या, बाबाजीचे अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो. हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.